नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाचा विषय सध्याची परिस्थिती, आणि ही परिस्थिती आहे कोरोना संसर्गाची, आणि याच्याशी गेल्या तीन महिन्यांपासून आपण लढा देतोय. लॉकडाऊनचा कालावधी यामुळे वाढत चाललाय, अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्यातला सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे तो मानसिक स्वास्थ्याचा. खूप खूप महत्त्वाचा विषय आहे. सक्तीनं घरात राहावं लागत असल्यानं महिला, मुलं यांच्या मानसिकतेवरती मोठा परिणाम होतोय. मुलं जास्तीत जास्त वेळ मोबाईलवरती वेळ घालवत आहेत, त्याचाही वेगळाच प्रश्न निर्माण झालाय. आणि या सगळ्या परिस्थितीत सकारात्मक मनस्थिती कशी ठेवावी याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर शुभांगी पारकर, प्राध्यापिका के एम हॉस्पिटलच्या, आणि कायम वेगवेगळ्या विषयाला घेऊन त्या काउन्सिलिंग करत असतात. आज त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. डॉक्टर, आपलं स्वागत. मला पहिलाच प्रश्न खरं तर माझ्यापासून सुरुवात करायची या गोष्टीची, कारण आम्ही देखील सकाळपासून Batmya वाचत असतो की औरंगाबादमध्ये छप्पन्न, नाशिकमध्ये अठ्ठावीस, म्हणजे ज्यावेळेस कोरोनाबाधितांचे हे आकडे आम्ही वाचायला लागतो तेव्हा प्रश्न पडतो की आता यापुढे काय, हे अधिक वाढत जाणार आहे का, अजून किती दिवस? या सगळ्या परिस्थितीत मी स्वतःला कशा पद्धतीने समजवलं पाहिजे, मानसिक अवस्था, त्यातलं संतुलन कसं ठेवलं पाहिजे?
पहिली गोष्ट म्हणजे पॅन्डेमिक किंवा महामारी हा शब्दच आपण उच्चारला आहे या कोरोना नॉव्हेल कोरोना व्हायरसच्या संसर्गासाठी. आणि महामारी म्हणजे काय की त्याचा विस्तवासारखा फैलाव होणं. तर त्याच्यामुळे आपण जेव्हा रोज टीव्ही पाहू तेव्हा आपल्याला ते आकडे वाढतानाच दिसणार आहेत. म्हणजे आता आपण हे वाढलेले आकडे पाहून घाबरण्यात अर्थ नाही. बघा, याचा फैलाव जो आहे आणि आपल्याला माहीत असणारी जी मेजर्स आहेत, जसं की आपण लॉकडाऊन केलेलं आहे, संपूर्ण देशात लॉकडाऊन झालंय, असा हा जगातला महत्वाचा आणि मोठा देश आहे.
बरोबर.
शिवाय सोशल डिस्टन्सिंग आपण करतोय, मास्क लावतोय आणि या सगळ्या नवीन स्टाईल्स आहेत आपल्या जगण्याच्या. याच्या पूर्वी आपण विचारही नव्हता केला. आपण कसे अगदी शीळ घालत मजेमध्ये रस्त्यावर यायचो आणि माणसं मागे पुढे आहेत हे न पाहता आपण पळायला लागायचो आणि माणसाचा एक लोंढा असायचा, त्यात आपण पळायचो.
बरोबर.
आज कसं आहे, आज आपलं आयुष्य बदललेलं आहे आणि हे बदललेलं आयुष्य आपल्या लक्षात येणं आवश्यक आहे. आपण चौथ्या लॉकडाऊन मध्ये आलेलो आहोत. आतापर्यंत आपल्या हे लक्षात आलेलं आहे की कोविड नाईन्टीन किंवा नॉवेल कोरोना व्हायरस हा इथे आलेला आहे आणि तो संसर्गजन्य इन्फेक्शनचा भाग आहे आणि त्याच्यामुळे त्याची संसर्गजन्यता ही वाढत चाललेली आहे आणि काही प्रमाणात वाढणारही आहे. आणि आता आपल्याला आश्चर्यचकित व्हायचं कारण नाही, कारण आपल्याला हेही कळलेलं आहे की कोरोना व्हायरस झाला की माणसं बरीही होतात.
त्यातली जी काही माणसं दुर्दैवी आहेत त्यांना इतर अनेक आजार होते आणि इतर अनेक जीवनशैलीविषयी निगडत असे सिरियस गंभीर आजार होते, त्यामुळे त्यांना समस्या झाली, त्यांचा मृत्यू झाला. पण तरीही आपल्याला हे बघायचे की अनेक लोक या आजारातनं बाहेर येत आहेत आणि प्रतिबंधनात्मक म्हणून आपल्याला करायला लागतं आणि ते म्हणजे या सगळ्या गोष्टी पाळून, कारण आज आपल्याला या रोगावरचं, कोविडवरचं अमुक औषध माहित नाही, अजूनही वॅक्सिन आलेलं नाही, वॅक्सिनसाठी जबरदस्त शास्त्रज्ञांची प्रक्रिया चालू आहे, ते कधी येईल सांगता येत नाही, ते लगेचही येईल कारण हे शास्त्र आहे किंवा त्याला वेळही लागेल.
अगदी
पण तोपर्यंत आपल्याला कोविड नाईन्टीनशी लढा द्यायचाच आहे. बघा, सज्ज व्हा, उठा चला, हे आपल्याला सकाळी उठल्या उठल्या सांगायचं आहे. आपल्याला बावरून घाबरून चालणार नाहीये. माणसाचं आयुष्य येते, आपण फार काळ दबून राहणार नाही, आपल्याला नॉर्मल आयुष्य जगायचं आहे आणि ते जगायचं हा चॉईस बेस्ट आहे आता. म्हणजे आपण घाबरून घरात बसणं हा आपला चॉईस नाहीये, हे आपल्याला शास्त्रामुळे करायला लागतंय, कारण त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाहीये. पण हळूहळू आपलं आरोग्य सांभाळणं, बघा याच्यापूर्वी आपण आरोग्याकडे फार लक्ष नाही दिलेले, पण आज आरोग्य सांभाळणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये आपली इम्युनिटी वाढवणं आवश्यक आहे. म्हणजे आपण काय खातो पितो, कसे व्यायाम करतो, योगा करतो का, चांगले विचार मनात ठेवतो का, आपण पॉझिटिव्ह आहोत का आयुष्याबद्दल, या सगळ्या गोष्टी आज खूप महत्वाच्या आहेत ज्या आपण कधीही विचार
म्हणजे मला मला म्हणजे आपल्याला असं म्हणायचं डॉक्टर शुभांगी पारकर की हीच ती योग्य वेळ आहे ज्या वेळेमध्ये आपण घरात आहोत. म्हणजे लॉकडाऊन असलं तरी लॉकडाऊन हे असं समजण्यापेक्षा त्याचे नियम लक्षात घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्यात.
अगदी बरोबर आहे, कारण लॉकडाऊन ही काही आपली शिक्षा नव्हे, लॉकडाऊन हा आपल्याला जगण्याचा पर्याय आहे. सोशल डिस्टन्सिंग हे आपल्या जगण्यासाठी आवश्यक आहे, कारण आपल्याला कोविड नाईन्टीन नकोय, तो आपल्या दारातून आत येलेला नकोय आणि त्याच्यामुळे लॉकडाऊन हा महत्वाचा पर्याय आहे. बघा, शास्त्र हे ज्या त्या वेळेला ज्या गोष्टी जी परिमाणं आपल्याकडे आहेत त्याचा उपयोग करू शकतो आणि आज पूर्ण जगामध्ये इथे याच्यावरती उपचार करता येईल अशी गोळी नाहीये. आपण ट्रायल एरर मध्ये खूप काही करतोय आणि वॅक्सिन हा योग्य उपाय आहे तोही नाही आणि वॅक्सिन ही काही ओव्हरनाईट येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे हा याच्यापूर्वीही प्लेग मध्ये केला होता, याच्यामध्ये हे सगळे उपाय केलेले आहेत, कारण संसर्गजन्यता आपल्याला तोडायची असेल आणि कोविड नाईन्टीनची जी चाल आहे, जी फास्ट चाल आहे, तो तुरुतुरु चालतोय, ती चाल जर आपल्याला रोखायची असेल तर लॉकडाऊन हा महत्वाचा पर्याय आहे, जिथे आपल्याला गर्दी नको आहे, जिथे संसर्ग होईल असं दोन माणसांमधलं अंतर कमी व्हायला नकोय आणि सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क हे खूप महत्वाचे आहे. बघा, या आजारामध्ये आपल्याला आजार होऊ नये हे महत्वाचं आहेच, पण याच्यापेक्षा आपल्यामुळे तो आपण कुणाला देऊ नये हेही खूप महत्वाचं आहे. आणि ते या दोन्ही गोष्टी यांचा आपल्याला व्यवस्थित सांगड घालायची आहे. स्वतःला वाचवायचं, आपल्या प्रियजनांना वाचवायचं, आपल्या देशाला वाचवायचं आणि शेवटी जगाला वाचवायचं.
डॉक्टर, मला
आणि ही प्रत्येकाच्या खांद्यावरती जबाबदारी आहे.
मला प्रेक्षकांच्या दृष्टीने म्हणजे प्रेक्षकांचं लक्ष या गोष्टीकडे वेधायचं आहे की प्रेक्षक हो, आपल्याबरोबर डॉक्टर शुभांगी पारकर ज्या आहेत त्या सध्या बी एम सी मधल्या काही डॉक्टरांना काही या सगळ्या वातावरणात आपण कशा पद्धतीने स्वतःचं संतुलन ठेवायला पाहिजे या विषयाला घेऊन देखील त्या प्रशिक्षण देत आहेत, म्हणजे त्या तिथे देखील त्यांचा संवाद होतोय. डॉक्टर, मला आपल्या प्रेक्षकांना हा सगळा संघर्ष या माध्यमातून देखील समजून सांगायचा आहे की ज्यावेळेस आपण या डॉक्टरांशी संवाद साधताय तर कशा पद्धतीने ते सुद्धा स्वतः लढा देतात आणि आपणही त्यांची कशी मानसिक तयारी करून घेताय.
पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे, एक डॉक्टर असल्यानंतर माझे आमचे असे अनेक डॉक्टर आहेत के एम मध्ये की ज्यांना कोविड नाईन्टीन झाला, ते बरे झाले आणि पुन्हा ते पेशंट सेवेसाठी उतरले.
एक्झॅक्टली.
हे खूप महत्वाचं आहे, कारण की कसं आहे की जर आज डॉक्टरांनी नाही सेवा केली तर माणसं वाचणं अशक्य आहे. तुम्ही जर इटाली यांच्या त्या डॉक्टरांचा जर एक तुम्ही संवाद ऐकला असेल, इटालीचा खूप प्रॉब्लेम झाली, खूप समस्या झाली, खूप लोक मेले आणि त्यावेळेला त्या डॉक्टरनी काय म्हटलं की आम्ही आमच्या डॉक्टरांची नीट काळजी घेतली नाही, डॉक्टर वाचले असते, डॉक्टर जर कोविड नाईन्टीन नसतं झालं तर आज आमची माणसं वाचली असती. आणि आज डॉक्टर हे आपलं कर्तव्य समजून या सगळ्या गोष्टींसाठी लढा देत आहेत. म्हणजे अनेक आपले डॉक्टर आहेत ज्यांना कोविड नाईन्टीनची लागण झाली किंवा जे क्वारंटाईन मधनं जाऊन आले आणि पुन्हा त्या लढ्यासाठी आपल्या लोकांसाठी ते मैदानात उतरले, आजही ते पेशंटची सेवा करतायत. आणि मला असं वाटतं की केवळ आपल्या समोरचा पेशंट आपल्याला वाचवायचा आहे हेच हेच वाक्य, हीच संकल्पना त्यांना प्रचंड ऊर्जा देते आहे. कारण डॉक्टरसाठी आपला पेशंट वाचणं, आपला समाज वाचणं हे खूप महत्वाचं आहे. आणि खरं तर आमचे डॉक्टर, नर्सेस, आमचे वॉर्ड बॉईज हे इतक्या जवळून कोविड नाईन्टीनशी लढा देत आहे, त्यात त्यांना व्हायची खूप शक्यता असते, पण तरीही हे आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आपण पाळलं पाहिजे. कारण जगासाठी या घडीला आम्ही जर करू शकलो तर ते खरं करणं आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे.
डॉक्टर शुभांगी पारकर, फार महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण मांडताय. यातली सकारात्मकता, ऊर्जा, सध्याला ज्यांना आपण योद्धा म्हणतोय तो सगळा वैद्यकीय वर्ग, त्यांच्या हाताखाली असणारा स्टाफ कशा पद्धतीने काम करतोय, काय तो मानसिकता ठेवतोय आणि आपण देखील घरात असताना काय मानसिकता या सगळ्या वातावरणात सांभाळली पाहिजे, लक्षात घेतली पाहिजे. महत्त्वाचे मुद्दे येतात, पण वेळ झाली का ब्रेकची ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर ही चर्चा सुरू राहणार आहे. पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण चर्चा करतोय डॉक्टर शुभांगी पारकर यांच्याशी. त्या आपल्यासोबत आहेत आणि त्या आपल्याला सांगतायत, फार महत्त्वाचे मुद्दे ते स्पष्ट करतायत की या लॉकडाऊनमध्ये आपण आपलं मानसिक स्वास्थ्य कसं सांभाळलं पाहिजे, कसं राखलं पाहिजे. डॉक्टर, साहजिकच लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू झालेला आहे, पण हे सगळं आपल्या सुरक्षेकरता आहे. हे आता लोकांना समजेन असं झालंय, कारण संयम संपलाय, वैताग आला, आता घरात नाही बसायचंय, चला खाली कट्ट्यावरती जाऊयात, गप्पा मारूयात, चला गाडीवर बसू, शहरात एक फेरफटका मारून येऊयात. पण अशा सगळ्याच्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी असू शकतात ज्यात आपण स्वतःला वेळ देऊन काही गोष्टी समजून घेऊ शकतो. अशा कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या मी माझ्या मुलांसाठी, माझ्या बायकोसाठी किंवा माझ्या सगळ्या घरातल्या लोकांसाठी लक्षात घ्यायला हव्यात?
पहिली गोष्ट म्हणजे आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपण हा जो लढा कोविड नाईन्टीनशी लढतो आहोत त्यात आपण एकटेच नाही आहोत. या घडीला कोविड नाईन्टीनने भेदभाव नाही केलेला आहे. श्रीमंत देश, गरीब देश, गरीब व्यक्ती, श्रीमंत व्यक्ती असा कुठलाही भेदभाव कोविड नाईन्टीनने केलेला नाहीये. पूर्ण जगावरती तो फैलावलेला आहे, पूर्ण जगाला त्यांनी आपल्या विळख्यात घेतलेला आहे. तेव्हा आपण एकटेच लढत नाही आहोत, आपण सगळेच लढतो आहोत. आपण डॉक्टर असू, आपण सामान्य माणूस असू, आपले पोलीस आहेत, आपले सेवा देणारे अनेक व्यक्ती आहेत, हे सगळे जण हा लढा लढतायत आणि आपलं कर्तृत्व करता आहेत, आपला जो जे जे कर्म आहे ते करता आहेत. तर आपण आपल्या कर्मावर, कर्मयोगावर लक्ष ठेवा, ते खूप महत्वाचं आहे. आणि आपण हे जे काही करतोय ना, ते ही जी कोविड नाईन्टीनची काळी रात्र निघून जावी आणि आपण एक निरोगी आयुष्याचा निरोगी आयुष्य पाहावं, त्याच्यासाठी आपण त्या, त्या सूर्याची वाट पाहतोय आपण, आणि ती वाट पाहणं आवश्यक आहे.
बर,
कारण आपण माणसं आहोत. बघा, अनेक गोष्टी आपण अर्थविहीन करतो, आपण रस्त्यावर फिरत असतो, आपण इकडे तिकडे जात असतो, पण आपण असा विचार नाही केला की या सगळ्याला कुठेतरी मर्यादा असते. आणि आज आपण हे शिकतो आहे की आपल्या प्रत्येक वागण्याला कुठेतरी मर्यादा आहे आणि ती मर्यादा आहे आपल्या जगण्याची, आपल्या सुरक्षित असण्याची आणि आपल्या बरोबर आपले प्रियजन सुरक्षित असण्याची.
अगदी ते सुरक्षित राहिले पाहिजे.
त्याच्यामुळे आपण कंटाळून नाही.
डॉ-, डॉक्टर, मी आपल्याला थांबवतोय कारण आपल्याकडे फोन येत आहेत, काही प्रश्न आहेत. नाशिकवरनं विशाल सोनवणे आपल्यासोबत आहेत. विशाल, आपला प्रश्न विचारा डॉक्टरांना.
बोला विशाल.
हॅलो,
हा बोला
सर, मी तुमचा लाईव्ह प्रोग्राम बघतोय सर.
बोला.
हा सर, माझं इतकंच म्हणणं आहे की जे लोक जे डॉक्टर लोक आहेत आपल्यासाठी देवदूत झालेले आहेत,
हां
बरोबर आहे, त्यांना थोडंसं समोर आणा सर.
हम्म
की सर is a celebrity, आता पारकर मॅडम बोलता is a celebrity sir, बरोबर आहे सर.
हम्म
पण खरंच एवढे जे लोक कष्ट घेत आहेत ना, त्यांना थोडंसं I B N लोकमततर्फे थोडं.
हम्म अगदी विशाल, आपला मुद्दा लक्षात आला की ते डॉक्टर सगळे समोर आले पाहिजे. पण विशाल, हेही लक्षात घ्या की डॉक्टर शुभांगी पारकर आज फार वेळात वेळ काढून आपल्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत, कारण त्या देखील बीएमसीचे डॉक्टर्स असतील, जे डॉक्टर काम करतात त्यांच्या काउन्सिलिंगसाठी दिवसातले सोळा तास बारा तास तिथे काम करताना दिसत आहेत, म्हणून त्या वेळ काढून आलेले आहेत. डॉक्टर, मला पुढला प्रश्न घ्यायचा आहे. घरातल्या महिला खास करून त्यांच्यामध्ये एक नकारात्मक वातावरण तयार व्हायला लागले ही सगळी आकडेवारी बघत लक्षात घेत असताना की आता पुढे काहीच होऊ शकत नाही, याच्यावरती संशोधन सुरू आहे, लस, आपण सकारात्मक राहायला हवं, तरी त्याच्यामध्ये मात्र आता करण्यासाठी काहीच सापडत नाहीये. मग त्यामध्ये काही वेळेला एक मानसिक आजारपण देखील यायला लागलेलं आहे. अशा काही केसेस तुमच्या समोर येत आहेत का?
हो.
तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्याशी बोलताय मग?
होय, होय, होय. असं आहे, असं आहे. अ, असं आहे कारण आता माझ्याकडे कसं आहे, आता आम्ही हॉस्पिटलमध्ये सुद्धा आमचे जे पेशंट आहेत त्यांना दूरवर प्रवास करून येऊ नका म्हणून सांगितलंय, कारण सोशल डिस्टन्सिंग त्यांनीही पाळायला हवं, त्यांनीही कोविड नाईन्टीनला एक्सपोज होता कामा नये. तर बरेच माझे असे पेशंट फोनवर करत असतात. तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे, आता काही जणांच्या घरी अ, नवरा बायको एकत्र आलेली आहेत आणि कधी नव्हे ती त्यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागलेली आहेत. आणि आता हे का होतंय, कारण कुठेतरी एकत्र येण्याने जे क्लॅश आहे तो वाढलेला आहे. कारण आपण दूर असतो तेव्हा क्लॅश तेवढे नसतात.
बरोबर,
आता साध्या गोष्टीवरनं त्या बाई मला म्हणाल्या, यंग आहेत त्या बाई आणि त्यांची लहान मुलं आहेत, की त्यांनी दोन तीन दिवस सतत घरात वरण केलं आणि मग त्यांचा आणि त्यांना त्या खूपच चिंतित झालेल्या होत्या हे सगळं पाहून, त्यांना काही सुचत नव्हतं.
बर
मग त्यांचा नवरा त्यांच्याशी भांडला आणि म्हणाला की तुला काही करायलाच येत नाहीये, तू रोज तेच तेच वरण करते, ते पण चांगलं करत नाहीये. तर मला असं वाटतं अशा वेळेला स्त्रियांना समजून घेणं, सगळ्यांनीच सगळ्यांना समजून घ्यायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. पण तरीही एखादी स्त्री जी घरात असते ती घरात, आता या स्त्री घरातच होत्या, पण आता अचानक त्यांना त्यांचं जे एक मोकळी वेळ मिळत असे, म्हणजे त्या जेवण खाण सगळं करायच्या, संसार सगळा सांभाळायच्या, पण कुठेतरी एक जी मोकळी वेळ त्यांना स्वतःसाठी मिळत असे ती आता नाहीये त्यांच्याकडे.
बरोबर
आणि त्या म्हणाल्या की मला खूप गच्च गच्च वाटते, मला खूप असं अ, कंटाळल्यासारखं वाटतंय, म्हणजे सगळेच अवतीभोवती.
बरं, अशी अशी एक भावना तयार व्हायला लागली आहे. हा मुद्दा आपण कंटिन्यू कराच पुढे डॉक्टर, पण आपल्याकडे एक फोन आलेला आहे, अरुण जोशी जालन्यावरनं. अरुणजी, आपला प्रश्न विचारा. बोला अरुणजी. पुढला फोन आहे मुंबईवरनं प्रणाली तळवणेकर आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आपला प्रश्न विचारा.
प्रणाली, माझा आवाज येतो आपल्याला? कदाचित आवाज त्यांच्यापर्यंत जात नाही डॉक्टर, पण आता हा जो फोन होता अर्थात एका महिलेच्या वतीनेच होता आणि त्यांच्या मनात त्या त्या संदर्भातले काही प्रश्न असावेत. मला असं वाटतं तुम्ही तो मुद्दा जो होता जो अपूर्ण राहिला तो पूर्ण करू शकता.
हो, तर त्याच्यामध्ये असं होतंय की स्त्री जेव्हा घरामध्ये आहे आणि सगळी माणसं अवतीभोवती आहेत तेव्हा महत्वाची गोष्ट म्हणजे कुठेतरी मी टाइम, म्हणजे मला स्वतःची वेळ हवी असते, थोडीशी असेल, थोड्या क्षणांपुरती असेल, पण कुठेतरी स्वतःला मनातल्या मनात रिलॅक्स राहणं, मनातल्या मनात काहीतरी असं स्वतःबद्दल छान वाटणं, ही वेळ खूप प्रत्येक माणसासाठी महत्वाची असते. पण घरी जेव्हा स्त्रिया काम करत असतात, अनेक म्हणजे की दोन चार माणसं जरी असली तरी प्रत्येक जण क्षणाक्षणाला प्रश्न विचारत असतो आणि लहान मुलं तर कावली येतात आता, कारण त्यांना घरातनं बाहेर पडता येत नाही.
बरोबर,
तर अशा वेळेला ती स्त्री, त्या स्त्रीकडे इतके प्रश्न येतात आणि प्रत्येक प्रश्नाची उत्तरं काही आपल्याला देता येत नाही. ती जेवण करून खायला घालणार आहे, ती त्यांना पाहणार आहे, तर अशा वेळेला आपण कसं रमावं हे खूप महत्वाचं आहे. आणि मी स्त्रियांना सांगेन की तुम्ही पहिली मनाशी मुद्दा बांध-, बांध-, बांधला पाहिजे की मी, मला शक्य आहे मला स्वतःला आनंदी ठेवणं. हा निश्चयच करायचा सकाळी उठल्या उठल्या आणि आपलं काम करायचं, आपण जे काही आपल्या कुटुंबासाठी आहे ते करायचं, पण त्याच वेळेला आपला दिवस कसा आपण घालवायचा, कारण कुठेतरी आपल्याला आ-, आ-, आपल्या म-, र-, रंजनासाठी, आपलं मन रममाण होण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे. तर अशा वेळेला, अशा वेळेला त्यांना गाणी गाता येत असतील, त्यांनी गाणी शिकावी.
अगदी बरोबर.
आता माझ्या काही स्त्रियांनी भरतकाम केलं, म्हणजे मी ते पाहते टीव्ही
मी आपण आपण उपायांकडे जाता डॉक्टर, मी थांबवतो, पण प्रश्न पण आहेत आपल्याकडे. मुंबईवरून प्रणाली तळवणेकर पुन्हा एकदा आपल्याबरोबर फोन लाईनवरती आहे. प्रणाली, आपला प्रश्न विचारा.
अ, नमस्कार मॅडम. अ, आता ॲक्चुअली काय झालेलं आहे की कोरोना, कोरोना, कोरोना सगळीकडून Batmya येत आहेत. अ, कधी मीडिया थ्रू Batmya येत आहेत, सोशल वेबसाईट्सवरून Batmya येत आहेत. सगळीकडून निगेटिव्ह न्यूज, पॉझिटिव्ह न्यूज अशा वेगवेगळ्या प्रकारच्या Batmya येत आहेत. आपण त्या अ, आत्मसात पण करतो आहे. पण आता झालंय असं की बरेच पेशंट सापडायला लागल्यामुळे आणि ह्या बातम्यांचा अ, सतत भडीमार असल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक अशी भीती निर्माण झालेली आहे आणि त्या भीतीमुळे एक मान सोशल डिस्टन्सिंग सोबत मानसिकरित्या पण आपण दूर होत चाललेलो एकमेकांपासून. असं अ, दिसण्यात येतंय की लोकं एखादा कोविड पेशंट सापडला तर त्यांच्या फॅमिलीजला मदत करायलाही पुढे जात नाही आहेत. म्हणजे सपोज कोणी नर्स वगैरे अ, कामाला पण जात असतील, डॉक्टर्स कामाला जात असतील, तर ते जेव्हा घरी येतात, परततात, तेव्हा लोकं त्यांना घेत नाहीत त्यांच्या कॉलनीमध्ये, दरवाजा वगैरे बंद करून घेतात किंवा त्यांना एंट्री देत नाहीयेत किंवा कोविड पेशंट सापडले तर त्यांच्या फॅमिलीजला पण काही सपोर्ट करत नाहीयेत.
अगदी प्रणाली, आपला मुद्दा लक्षात आला, प्रश्न लक्षात आला. आपण नको तिथे खरं तर डिस्टन्स पाळतोय, डिस्टन्स हे पाळायला हवं, पण डॉक्टर कुठेतरी समोरच्याची मानसिकता किंवा त्याला मदत करणं हा देखील एक मुद्दा आहे.
खूप महत्वाचं आहे. बघा, लोकांच्या मनावर दडपण आलंय. माझ्या एका नर्सच्या बाबतीत असं झालं, सिनियर नर्स, की ती सिनियर नर्स आहे, ती सगळं सांभाळते, तिच्या नर्सेस आजारी पडतायत केईएम मधनं, आणि ती घरी गेली. एक दिवशी सकाळी ती उठली तर तिच्या चार कारचं चारही पंक्चर करून ठेवले होते टायर तिच्याच कॉलनीतल्या लोकांनी. तर मला असं वाटतं आपण भयभीत होणं साहजिकच आहे, आपण सगळे भयभीत होतो.
बापरे.
आणि पण म्हणून असं आहे का की आपले आपले जे लोक आपल्यासाठी जगतायत, आपली जे लोक आपल्यासाठी आपल्या जीवाचा आटापिटा करतायत, त्यांना समजून घेणं आवश्यक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक लक्षात घ्या, संकटामध्ये मनुष्य प्राणी एकत्र येतात.
हम्म,
जेव्हा मृत्यूची टांगती तलवार आपल्या डोक्यावर असते तेव्हा आपण सगळे मनामध्ये एकमेकांबद्दल करुणा आणतो, एकमेकांबद्दल आपण एक सोशिकता आणतो आणि दया आणतो.
अगदी बरोबर.
ही दया यायला हवी. आपण घाबरल्यामुळे किंवा आपण माणसांना दूर ठेवल्यामुळे कोविड नाईन्टीन आपल्याकडे येणार नाही असं आहे का थोडंच? कोविड नाईन्टीन हे शास्त्र आहे संसर्गजन्य आजाराचं, आणि म्हणूनही आपल्याला ते शास्त्र समजायला हवं. उगाचच भीती बाळगून नाही नसा चालणार आहे आपल्याला. आपण कसं आहे की घाबरून आपल्या मनामध्ये जे काही नकारात्मक आले आणि जी माणुसकी आपल्याला ठेवायची आजच्या घडीला, त्या माणुसकीची गरज आहे. म्हणजे की आज असं होतंय की माझ्या ओळखीच्या दोन लोकांच्या घरी मृत्यू झालेत, तर त्यावेळेला एक एक लहान मुलगा होता अठरा एक वर्षाचा, तर कुणी आलंच नाही त्याच्या बिल्डिंग मधनं सुद्धा मदत करायला. म्हणजे सोशल डिस्टन्सिंग राखून आपण मदत करू शकलो असतो, मग त्या मुलाला एकट्यालाच ते प्रेत करून जायला लागलं.
हो, हे हे फार हे फार भयानक वास्तव आहे डॉक्टर, आणि खरं महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण नको तिथे डिस्टन्स पाळतोय.
आणि नंतर त्याने मला गोष्ट आहे आणि असं होतंय, असं होतंय.
डिस्टन्स पाळायला हवं आपण, पण आपण तिथे डिस्टन्स पाळून सुद्धा मदत करू शकतो, हे महत्वाचं आहे.
हो, आपण भाव आणि भावनिक भावनिक डिस्टन्स कुठे पाळायचंय?
जळगाववरनं एक फोन आहे आपल्या बरोबर, संजय आपल्यासोबत आहे. संजय, आपला प्रश्न विचार अगदी थोडक्यात.
हॅलो सर, मी माझ्या बायकोला ना दररोज स्वयंपाकासाठी मदत करतो.
हां
हॅलो, मी माझ्या बायकोला दररोज स्वयंपाक
हा हा नाही, फार सुरेख आहे, आपण मदत करता ही खूप चांगली गोष्ट आहे. बोला, पुढे बोला.
हा नेहमी मला स्वयंपाकाची वगैरे जमत नव्हता, तर मी आडव्या तेडव्या पोळ्या करतो, तरी ती दररोज भांडते.
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही मदत करता यावरनं तुमच्या सो तुमच्याशी भांडतात. असं काही आहे का की तुमचं केलेलं काम त्यांना पटत नाहीये?
त्यांनाही पटत नसेल माझ्या आजच्या पोळ्या आडव्या तेडव्या होत्या वगैरे.
बरं, हा आता आता हा प्रश्न पुरुषांच्या बाजूने आला डॉक्टर शुभांगी पारकर, की ते मदत करायला तयार आहेत पण स्त्रिया घरातल्या समजून घ्यायला तयार नाहीत, त्यांना त्यांची घडी मोडलेली आवडत नाहीये.
हो, महत्वाचं आहे. होय, होय. खरंय, खरंय. कसं असतं माहितीये का, आपण एकत्र आलो ना की वाद वाढतात. म्हणजे काही दिवस आपण एकत्र राहिलोय, पण नंतर मग आपल्या प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे थोडंसं वेगळं वेगळं असतं ना. आपल्यापैकी काही खडूस असतात, आपल्यापैकी काही मनाने प्रेमळ असतात, काही भांडखोर असतात, कारण आपण सगळी माणसं आहोत.
बरोबर.
एका छत्रीखाली अशी वेगळी वेगळी माणसं आली ना की त्याच्यामध्ये थोडंसं कुठेतरी पाठीला पाठ लागली ना की वाजणारच आहे. तर मला असं वाटतं की थोडीशी भांडणं आपण सहन करूया. म्हणजे की मला हे जे आजोबा म्हणतायत की मी चपात्या करतोय किंवा ही खूपच छान चांगली प्रेरणा आहे, खूप उत्तम मोटिवेशन आहे. आणि मला असं वाटतं चपात्या गोलच का, थोड्याशा वेड्या वाकड्या खाल्ल्या तर चालतील की घरच्या लोकांना, त्याच्यामध्ये आपण काय एवढं मानून घ्यायचं. शेवटी चपात्या चांगल्या झाल्या की ते खाव्यात ना, असं काही नाहीये की आपल्याला रोजच सगळं व्यवस्थित पाहिजे. कोविड नाईन्टीनने तर आपली हे जे मत आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये मला सगळं परफेक्ट पाहिजे आणि मला माझ्या आनंदासारखंच मिळायला पाहिजे.
बरोबर,
कोविड नाईन्टीनने हे सांगितले असं काही चालणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये काहीही केव्हाही वादग्रस्त घडू शकतं, संकट येऊ शकतं, कधी.
केव्हाही काही होऊ शकतं, त्याच्यामुळे आपण आपली सगळी मानसिक तयारी जी ती ठेवली पाहिजे. धन्यवाद डॉक्टर शुभांगी पारकर, फार महत्त्वाचे मुद्दे तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केले. त्यामुळे मंडळी, हे संकट आहे, पण या संकटात आपण देखील धैर्याने तोंड दिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे सगळ्या योद्ध्यांच्या बरोबरीने. आणि ज्या सूचना वारंवार स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून केल्या जातात त्याचे त्याचं पालन आपण केलं पाहिजे. बरं, ह्या सगळ्या वेळेत आहे ना आपल्याला वेळ मिळालेला आहे आपली नाती समजून घेण्यासाठी, आपल्या मुलांजवळ राहण्या राहण्यासाठी वेळ मिळालेला आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त या वेळेचा सदुपयोग करून घ्या. आणि आपण काय म्हणूयात की याच्यावरती आपण मात करू, यात काही शंका नाही, याबद्दल सकारात्मक राहा. आज इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.